Manoj Jarange Patil हे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसले होते.
दोन मिनिट, दोनच मिनिटात होतं ते,
त्यावेळेस राज्य सरकारच्या वतीने शंभूराजे देसाई व काही आमदारांनी त्यांची भेट घेऊन त्यांना जी आश्वासनं दिली होती ती तेरा जुलैपर्यंत त्या आश्वासनाची पूर्तता केली जाईल असं सांगितलं होतं.
लगेच बोलायचं नाही.
अध्यक्ष महोदय, मला आपल्याला आपल्या माध्यमातून सरकारला विचारायचं, याबाबत काय केलं हे सरकारनं सभागृहाला सांगावं.
कशा दोनशे त्र्याण्णव ना?
मध्ये खरं तर मी दोनशे त्र्याण्णव वर उद्याच बोलणार आहे, पण एक महत्त्वाचं कारण सहा वाजता तुम्ही सभागृह बंद करणार आहात. आजच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी साडेसहा वाजताची बैठक लावली आणि हे सभागृह सार्वभौम सभागृह सुरू आहे, अधिवेशन सुरू आहे. अलीकडेच मराठा वर्सेस OBC झुंजतो आहे, पूर्ण होरपळून निघतायत, गावागावामध्ये जे वातावरण निर्माण झालं आहे सगळ्या महाराष्ट्राच्या पुढे आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी एकांशी चर्चा केली, नागपूरच्या उपमुख्यमंत्र्यांशी दुसऱ्याबरोबर चर्चा केली. ही चर्चा काय झाली नेमकी आणि त्या चर्चेचा चर्चेमध्ये काय ठरलं? या चर्चेमध्ये केवळ सत्ताधारीचीच लोक होती, त्याच्यामध्ये त्या बाबतीत आमच्याशी कुठली चर्चा झाली नाही. आम्हाला वैयक्तिक काय त्या चर्चेमध्ये सहभागी करून घेतलं नाही विरोधी पक्ष म्हणून. ही चर्चा आज बैठक इथे घेतलेली आहे, परंतु आमचं असं मत आहे की महाराष्ट्राच्या जनतेला कळलं पाहिजे की नेमकी चर्चा उपमुख्यमंत्र्यांनी केलेली चर्चा काय होती आणि मुख्यमंत्र्यांनी केलेली चर्चा काय होती. ही चर्चा या सभागृहापुढे मांडावी आणि महाराष्ट्राला कळू द्यावं. त्यामुळेच आम्ही इथून तिथे आता बैठकीला सेपरेट बोलवणं कारण हे चुकीचं आहे, कारण आम्ही जरा तुम्ही हे पूर्ण होऊ द्या. म्हणजे अध्यक्ष महोदयांना विनंती आहे की अध्यक्ष महोदय, ही जी बैठक बोलवली सभागृह सुरू असताना ज्या विषयाला घेऊन बोलवली त्या विषयाची चर्चा दोनही उप एकही एक उपमुख्यमंत्री आणि दुसरे मुख्यमंत्री यांनी ऑलरेडी केलेली आहे, ती झालेली आहे. ते ज्यावेळेस आंदोलन करत होते त्यावेळेस त्यांनी चर्चा केली, त्या चर्चेमध्ये नेमकी काय झालं, की काय आश्वासन दिलं, की कोणाला काय बोलले, हे सभागृहापुढे येऊ द्यावं. आणि सभागृह सुरू असल्यामुळे सार्वभौम सभागृह अधिवेशन सुरू आहे, त्यामध्येच या सभागृहामध्येच हे सर्वोच्च सभागृह आहे, इथेच ते मांडावं, इथेच ते आम्हाला कळवावं, महाराष्ट्रातल्या जनतेलाही कळवावं. आणि दोनही समाज एकमेकाच्या उभे ठाकले, हा वाद सामंजस्याने त्यांच्या त्यांच्या प्रश्नाला घेऊन कसा न्याय देता येईल ही भूमिका सरकारने ठेवावी. आणि म्हणून आम्ही आज त्या बैठकीला जायचं जाणार नाही, शासनाने इथेच या सभागृहामध्ये ती भूमिका स्पष्ट करावी असं आमचं मत आहे. म्हणून आम्ही बैठकीला जाणार नाही आहोत. आपला सभागृहाचा वेळ जर आपण वाढवून घेत असाल, काही लोकांना भाषणं करायची असतील तर ते सभागृहाचा वेळ आपण वाढवून घ्यावा आणि पुढचं कामकाज सुरू ठेवावं, एवढी एक आपल्या माहितीसाठी मी आपल्याला विनंती करायला आलो अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय या विधानसभेचे विरोधी पक्षनेते यांनी आज मुख्यमंत्र्यांनी एक बैठक घेतलेली आहे. त्या बैठकीच्या बद्दलचा मुद्दा उपस्थित करून काही त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलं. अर्थात त्यांना त्यांचं मत व्यक्त करण्याचा पूर्ण अधिकार आहे, परंतु अध्यक्ष महोदय, अशा प्रकारच्या घटना अनेकदा राज्यामध्ये अनेक राज्यकर्ते असताना घडलेल्या आहेत आणि त्यावेळेस सर्वपक्षीय बैठक आहे. सभागृहामध्ये ठराविकच राजकीय पक्षांचं प्रतिनिधित्व करणारे सन्माननीय सदस्य आहेत, परंतु त्याच्या व्यतिरिक्त देखील काही राजकीय पक्ष अनेक वर्ष आपल्या महाराष्ट्रामध्ये काम करतायत, परंतु त्यांचं आज सदस्य कोणी नाही. म्हणून माझी विरोधी पक्ष नेत्यांना विनंती आहे की अशा पद्धतीनं त्यांनी त्याच्यावर बहिष्कार टाकणे म्हणजे येणार नाही असं सांगणे, येणार नाही ते हे वाढवा वेळ,
सभागृहाची वेळ पंधरा मिनिटं वाढवत आहे.
बहिष्कार शब्द मागे घेतो.
पंधरा मिनिट.
आज त्यांनी जे काही सांगितलं की बाबा आम्ही त्याच्यात सहभागी होणार नाही, माझी त्यांना विनंती आहे. खरं तर कालच ही बैठक ठरलेली होती, परंतु काल पाऊस भरपूर पडला, त्याच्यामुळे आपण कामकाज पण बंद केलं. कामकाज बंद केल्यानंतर काहींनी कळवलं की बाबा आम्ही ट्रेन आमच्या मधीच अडकलेले आहेत, आम्ही विमान आमची कॅन्सल झालेली आहे. इथल्या पण काही दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्यांना आणि वरच्या सभागृहातल्यांना पण त्याची किंमत मोजावी लागली, म्हणून ती आज घेतलेली आहे. मागे एकदा बैठक झालेली होती, ती खरी आहे. त्या बैठकीमध्ये असंच ठरलं की सर्व पक्षीय सर्व पक्षीय प्रत्येकाचं मत त्या ठिकाणी जाणून घ्यावं. सन्मान्य विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार साहेब, आपलं जे मत आहे तेच बहुतेकांचं मत आहे की दोन्ही समाज, मराठा समाज असेल, OBC समाज असेल किंवा इतर अनेक घटक आपल्या महाराष्ट्रामध्ये राहतात, त्या सगळ्यांच्यामध्ये जातीय सलोखा राहावा, त्याच्यामध्ये कुठं त्यांच्यात समज गैरसमज होऊ नये, कारण नसताना त्याच्यामध्ये अंतर पडू नये. आणि म्हणून हे करण्याच्या करता बाबा काय आपण चर्चा करायची, प्रत्येकाला तिथं आपलं आपलं मत मांडण्याच्या करताच ही बैठक बोलवली होती. खरं तर त्या संदर्भामध्ये मागच्या बैठकीमध्ये असंच ठरलेलं होतं की पुढची बैठक ही सर्व समावेशक सर्व नेत्यांच्या उपस्थितीत, त्याच्यामध्ये इथं बसलेले तर सन्माननीय सदस्य यावेत, परंतु तिथं अशी पण चर्चा झाली की सन्माननीय नेते आदरणीय पवारसाहेब असतील, सन्माननीय नेते उद्धवजी ठाकरे साहेब असतील, सन्माननीय नेते राज ठाकरे साहेब असतील, यांनी पण त्या मीटिंगला उपस्थित राहावं. आणि शिवाय आपल्या इथले विरोधी पक्षनेते असतील, जयंतराव असतील, सन्माननीय बाळासाहेब असतील, असे पृथ्वीराज बाबा असतील, अशा पण सन्माननीय सदस्य सहकाऱ्यांनी तिथं उपस्थित राहावं. माझ्या माहितीप्रमाणे अध्यक्ष महोदय, माझं चुकीचं नसेल तर आजच आपल्याला पण दुपारी सांगण्यात आलं, म्हणजे मी तिथं होतो साक्षीदार म्हणून मुख्यमंत्र्यांनी, की बाबा आपण पण त्याच्यामध्ये त्या बैठकीला यावं.
सांगेल.
अशा पद्धतीनं ते सर्व समाज समाज घटकाला समाज घटकाचं नेतृत्व करणाऱ्यांच्या मध्ये ती चर्चा करायची. म्हणून माझी विजयराव तुम्हाला पुन्हा एकदा आग्रहाची विनंती आहे की आपण त्या बैठकीमध्ये आपल्याला जे सांगायचं ते आपण तिथं सांगा ना की बाबा. आणि आज पहिल्या बैठकीमध्ये लगेच काही त्याच्यातनं होणार आहे, परंतु हा निर्णय मागे पण तुम्हाला आठवत असेल, मला वाटतं उद्धव ठाकरे साहेब राज्याचे प्रमुख असताना पण अशा प्रकारची सर्व पक्षीय बैठक ही बोलवण्यात आलेली होती. त्याच्यानंतर पण एकनाथरावांनी पण अशा प्रकारची मागे एकदा बैठक बोलवली होती, त्याला अनुसरून ही बैठक आहे. आणि आपल्यालाही माहिती आहे की मध्ये मराठा समाजाच्या बद्दलच्या ज्या मागण्या आल्या, तुम्ही तर दोघांनाही भेटलेला आहे, तुम्ही म्हणजे तो तुमचा अधिकारच आहे, तुम्ही विरोधी पक्षनेते आहात आणि त्यामुळं तुम्हाला ह्याच्यातले पण OBC ंचेही प्रश्न माहिती आहेत, मराठा समाजाचेही प्रश्न माहिती आहेत, राज्याचे तुम्ही विरोधी पक्षनेते आहेत. म्हणून माझी विनंती आहे की आपण त्या बैठकीला यावं असं मुख्यमंत्र्यांच्या वतीनं, सरकारच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो.
दोन शब्द.
अतिशय संवेदनशील विषय आहे आणि हा विषय सर्व समाजाचं समाधान, वेगवेगळे समाज जे आहेत त्या सगळ्यांचं समाधान करून निघाला पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी एका बाजूशी चर्चा केली आहे, उपमुख्यमंत्री यांनी एका बाजूशी चर्चा केलेली आहे. त्या चर्चा होताना विरोधी पक्ष नेते किंवा आम्हाला कुणाला त्यात सहभागी त्यावेळी करून घेण्यात आलेलं नव्हतं, त्यामुळे आम्हाला नक्की माहीत नाही की चर्चा काय झाली, तपशील काय झाला, सरकारने त्यांना आश्वासन काय दिलं, याची आमच्याकडे काही माहिती उपलब्ध नाही. आणि एकदा सर्वपक्षीय बैठक, सन्माननीय उपमुख्यमंत्री म्हणतात ते बरोबर आहे, सर्वपक्षीय बैठक झालेली आणि त्यात सर्वांनी मतं व्यक्त केलेली आहेत. त्यात आता वेगळं काही मतं व्यक्त करण्यासारखी काही आता नवी पार्श्वभूमी नाही आहे. तर सरकारने या बाबतीत काही ठराविक विरोधी पक्षनेते दोघा चौघांना विश्वासात घेऊन जर आम्हाला ब्रीफ केलं असतं की बाबा असं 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 करायचं ह्या गोष्टी, तर मग त्याला काहीतरी स्वरूप प्राप्त झालं असतं. आता विधानसभा चालू आहे आणि त्यामुळं अतिशय महत्त्वाचा सेन्सिटिव्ह विषय आहे, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, आम्हाला ती प्रायोरिटी आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. पण अध्यक्ष महोदय, आम्ही एकदा सर्वपक्षीय बैठक ज्यावेळी झाली त्यावेळी आम्ही आमची मतं व्यक्त केलेली आहेत. आता राज्य सरकारने दोन्ही घटकांशी बोलणं केलेलं आहे, तर राज्य सरकारने त्यांना योग्य तो वाटतो तो शेवटी निर्णय तुम्हीच घेणार आहे, त्यामुळे तो निर्णय काय पद्धतीनं तुम्ही घेणार आहे ह्या बाबतीत तुम्ही आम्हाला सांगितलेलं अवगत केलं तर जास्त बरं होईल असं मला वाटतंय.
याच्यामध्ये जे दादांनी आता जो विषय मांडला माननीय उपमुख्यमंत्र्यांनी, अध्यक्ष महाराज, एकनाथ शिंदे साहेबांच्या काळातही एक मिटिंग झाली आणि उद्धव साहेब ठाकरे साहेबांच्याही अध्यक्षतेखाली एक मिटिंग झालेली होती, बरोबर आहे. पण त्यावेळेस अधिवेशन नव्हतं अध्यक्ष महाराज. आता आपण अधिवेशनाच्या कालावधीत आणि ह्या अधिवेशनाच्या कालावधीत ही मिटिंग घेतली जाते. आमची विनंती आहे, हा एक सेन्सिटिव्ह इश्यू आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं OBC वर्सेस मराठा हा जो वाद निर्माण झालेला, हा वाद थांबला पाहिजे. आमची भूमिका ती आहे, स्पष्ट आहे. आणि त्याच्यामुळे ज्याप्रमाणे विरोधी पक्ष नेत्यांनी आणि जयंतरावांनी जी भूमिका मांडलेली आहे की माननीय मुख्यमंत्री मोदींनी एका गटाबरोबर चर्चा केली आणि एका उपमुख्यमंत्र्यांनी, आता तुम्हाला तुम्ही एक उपमुख्यमंत्री, तुम्हाला किती माहिती आहे मला माहिती नाही, पण एका उपमुख्यमंत्र्यांनी एका गटासोबत चर्चा केलेली आहे. नेमकी हे सार्वभौम आहे आणि या सार्वभौम व्यवस्थेमध्ये याच ठिकाणी अगर चर्चा झाली तर महाराष्ट्राच्या जनतेला तीच अपेक्षा आहे की हा वाद एकदा मिटला पाहिजे. आणि म्हणून या सदनामध्ये विधानसभा चालू असताना समजा इथं चर्चा झाली तर निश्चितपणे अध्यक्ष महाराज याच्यातला चांगला मार्ग निघेल आणि हा मार्ग निघाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्यामुळे आमची विनंती सरकारने मान्य करावी आणि या सदनामध्येच माननीय मुख्यमंत्री मोदींनी आम्हाला सांगावं आणि त्यामुळे राज्याच्या जनतेला ही सगळी माहिती मिळेल. अध्यक्ष महाराज, आमचा कोणालाही विरोध नाही, आजच्या मिटिंगचा तो स्वाभाविकच विरोध नाही, पण या ठिकाणी चर्चा झाली तर खरं राज्य सरकारला, राज्याच्या जनतेला कळेल ना अध्यक्ष महाराज, जनतेला कळण्याचाच हे सभागृह आहे. म्हणून
नाही, मला तरी वाटतं का जे दादांनी सांगितलं का पवार साहेब, उद्धव साहेब, राजसाहेब यांच्याबरोबर चर्चा करायची आणि त्याच्यानंतर मग तुम्ही सरकारनं निर्णय घ्यावा, सभागृहात चर्चा करावी किंवा कसं. पण आता त्या बैठकीला त्यांना तर आपण इथं
अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये ऑलरेडी पवार साहेब पण होते आणि माननीय उद्धव साहेब पण होते. ही चर्चा ऑलरेडी आपली दोनदा मीटिंगमध्ये झालेली आहे.
त्यावेळेला झालेली चर्चा, पण आता त्याच्यानंतर अजून वेगवेगळे इश्यू जे आलेत त्या संदर्भात तिथं जाऊन सर्वपक्षीय महाराष्ट्रातले नेते.
नाही नाही, आता वेगळा तर तेच इश्यू काय नेमके ते कळू तर द्या. अध्यक्ष महाराज, माझं आपल्याला एकच विनंती आहे की इथं आपण सम नाही होऊ शकलं समन्वय तर ठीक आहे ना, मग घेऊन आपण मीटिंग. आपल्याला विरोध कुठं आहे? आपल्याला हा प्रश्न संपला पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
माझी पुन्हा विरोधी पक्ष नेते तसंच सन्माननीय ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य पृथ्वीराज बाबा चव्हाण, सन्माननीय ज्येष्ठ Nana Patole साहेब आणि सन्माननीय ज्येष्ठ सभासद सदस्य जयंतराव पाटील साहेब, ह्या सर्वांना विनंती आहे की मागची गोष्ट वेगळी होती, त्यावेळेस आज जी काही चर्चा करायची त्याच्यात ज्या तीन सन्माननीय सदस्यांची नावं घे नेत्यांची नावं घेण्यात आलेली त्यांना या सभागृहामध्ये उपस्थित राहता येत नाही. आणि इतर पण काही सन्माननीय सदस्य, समजा प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, अशा अनेकांची नावं मी आता सगळ्यांची घेत नाही. आणि वेगळी मीटिंग Nana Patole साहेब, असं काही मुख्यमंत्र्यांनी एक मीटिंग घेतली आणि उपमुख्यमंत्र्यांनी एक मीटिंग घेतली असं नाही झालेलं. सगळ्या मीटिंगमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हजर होते आणि त्याच्यातच आत्ता मध्ये जी मीटिंग झाली त्यावेळेस असं ठरलं की बाबा आता तुमचं अधिवेशन आहे, अधिवेशनाच्या काळात एखाद्या संध्याकाळी किंवा शनिवारच्या दिवशी त्या ठिकाणी मीटिंग घ्यावी. परंतु शनिवारच्या दिवशी काहीतरी काम, आपलं अधिवेशन होतं असं काहीतरी होतं, त्याच्यावर त्या दिवशी शनिवारी मीटिंग घेता आली नाही. मग ती काल घ्यायचं ठरलं, काल पावसाच्यामुळे ती आज घ्यायचं ठरलं. आणि तिथं जे काही आत्ता तिघांनी पण मांडलेलं आहे सन्माननीय नेत्यांनी, ते तिथं मांडावं ना, तिथं चर्चा त्या बाबतीमध्ये होईल ना. आणि ती चर्चा झाल्यानंतर ती सगळ्यांना कळणारच आहे प्रत्येकाचं मत. कारण त्या मीटिंगमध्ये काहींनी सांगितलं की काही जण येऊ शकले नाही तर सगळ्यांना निमंत्रित करा आणि ती एक मीटिंग पुन्हा घ्या, असं तिथं त्या मीटिंगमध्ये ठरलं. त्याकरता सर्वपक्षीय लोकांना, सर्व नेत्यांना तिथं निमंत्रित केलेलं आहे. आणि आता आज पुन्हा हा नवीन मुद्दा, मग हा मुद्दा जर कालच चर्चेला आला असता किंवा सकाळपासून आला असता की बुवा असं असं आहे, तर आम्ही ह्या सगळ्या मान्यवरांना घेऊन सी एम साहेबांना तिथं मीटिंग घडून आणली असती की यांचं हे म्हणणं आहे, सी एम साहेब तुम्ही मीटिंग घेताय परंतु विरोधी पक्ष नेत्याची भूमिका आहे, गटनेत्यांची ही भूमिका आहे, सिनियर नेत्यांची भूमिका आहे, असं तिथं आपल्याला सांगता आलं असतं आणि त्याच्यातनं काही ना काही मार्ग निघाला असता. आता मीटिंग साडेसहाला, आपण सहाला सभागृह संपवणार होतो आणि इथनं जायला अर्धा तास लागतो, अर्धा तास जाऊन तिथं साडेसहाला मीटिंग सुरू करायची, असं आपलं साधारण सकाळपासूनचं गणित होतं.
ठरलेलं.
म्हणजे आपण साधारण टाइम टेबल आपण ठरवलेलं होतं. माझी पुन्हा सर्वांना विनंती की ह्याच्यात दुसरं काय येतात, पुन्हा उद्या आपल्या डिमांड्स ज्या मांडलेल्या आहेत त्याच्यावर चर्चा आहे. दोन तीन दिवसात पुन्हा मला वाटतं कामकाज सल्लागार समितीची पण बैठक ठेवलेली आहे, गुरुवारी का काहीतरी ती ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये अधिवेशनाच्या संदर्भातलं काय ते ठरेल. ते विरोधी पक्षनेते मला तुम्हाला आणि सगळ्या मान्यवरांना विनंती करायची, हेच आपण तिथं मांडलं ना, शेवटी तिथं मांडलेलं नंतर सभागृहात पण मग तिथं सांगता येईल की असं असं ठरलं म्हणून. पण ज्या नेत्यांची मी नावं घेतली ते नेते ह्या सभागृहाचे सदस्य नाही आहेत ना, आणि त्यांचं पण महत्वाची भूमिका, त्यांचंही मत जाणून घ्यायचं सरकारचं काम आहे, मुख्यमंत्र्यांना ते समजून घ्यायचंय म्हणून ती मीटिंग बोलवलेली.